बाळासाहेब आंबेडकर यांनी एनडीए आघाडीत असल्यास माझे मंत्रिपद देणार, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचे पत्रकार परिषदेत आव्हान. राहुल गांधी यांना दलित मुलीशी लग्न करण्याचा सल्ला. आता सविस्तर बातमी. प्रकाश आंबेडकर एनडीए आघाडीत आल्यास माझे मंत्रिपद त्यांना देण्यास तयार असल्याचे आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी अकोल्यातील पत्रकार परिषदेमध्ये केले. बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात रिपब्लिकन पक्षातील सर्व घटकांनी एकत्रित यावे. त्यापूर्वी प्रकाश आंबेडकर यांच्या तिन्ही भावांचे जे वेगवेगळे पक्ष आहेत त्यांनी सर्वप्रथम आपल्या तीन भावांना एकत्रित आणावे व रिपब्लिकन आघाडीचे नेतृत्व करावे असा सल्लाही त्यांनी दिलाय. राहुल गांधी सध्या एकटे असून त्यांना साथीदाराची गरज आहे. दलित समाजात अनेक उच्च शिक्षित मुली असून त्यांनी दलित समाजातील मुलीशी लग्न करण्याचा सल्लाही रामदास आठवले यांनी दिलाय.
मध्ये त्यांना घेणार आहात का तुम्ही?
एनडीए मध्ये सहभागी करण्याचा काही विचार आहे का वंचित आघाडीचा?
नाही नाही एन डी एमध्ये विचार म्हणजे आमचे दरवाजे खुलेच आहेत. म्हणजे जर बाळासाहेबांना यांनी बारा जागा दिल्या नाही तर त्यांनी आमच्यासोबत यायला काही हरकत नाही आहे. बाळासाहेब आणि मी एकत्र आलो तर अजूनही मोदींना मोठी साथ मिळणार आहे. त्यामुळं बाळासाहेबांनी एन डी एमध्ये आलं तर त्यांचं तर स्वागतच आहे. आणि जर ते एन डी एमध्ये आले तर माझं मंत्रिपद त्यांना द्यायला मी तर तयार आहे.
तयार आहे.
त्यांनी त्यांनी एन डी एमध्ये यावं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.